१८ डिसेंबर २०२५ला आपल्या पुसेगावामध्ये, सातारा जिल्ह्यातील पुसेगावामध्ये दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात मोठा रथोत्सव भरला जातो. लाखोंच्या संख्येने भाविक येतात. रस्ते देखील अपूर्ण पडतात. रस्त्यावर माणसं मुंगीप्रमाणे दिसतात. आकाशात घोष चालू असतो आणि जमिनीवर हृदयात श्रद्धा ठेवून हजारो लाखोंच्या संख्येने लोक चाललेले असतात. आणि त्या गर्दीतच एक प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला जातो, अरे एवढं सगळं, एवढी प्रचंड लोक येतात, हे नेमकं कोणासाठी? आणि सेवागिरी महाराज नेमके कोण होते? सेवागिरी महाराजांचं नाव काय होतं? ते कोठून आले होते? ते कोणत्या संप्रदायाचे होते? लोक म्हणतात, तुम्हाला त्यांच्याविषयी खरंच माहिती आहे का? पण बऱ्याच जणांना त्यांना माहीत नाही की ते देवस्थान म्हणजे एक जिवंत समाधी घेतलेली आहे. कधी ऐकलंय का, एक झाड चक्क पीठ देतं? हो, हे झाड जे पीठ देत होतं तेही सेवागिरी महाराजांच्या उपस्थितीत. काही झाडं फळं देतात, सावली देतात, पण चक्क पीठ देणं, हो, पुसेगावात असं घडलंय आणि तेही सेवागिरी महाराजांच्या उपस्थितीत. त्या काळात दुष्काळासारखी भयानक परिस्थिती संपूर्ण पसरलेली होती. सगळ्यांनाच अन्न कमी होतं, घरच्या माणसांची पोट भागवायची पंचायत. त्यातच महाराज हे दत्त संप्रदायाचे आणि दत्त संप्रदायात भिक्षुक लोक, भिक्षुकांनी भिक्षा मागूनच त्यावर गुजारा करायचा असं होतं. परंतु गावातच अन्न कमी, आजूबाजूच्या गावात अन्न कमी, लोक काही भिक्षा देत नाहीत. लोक अस्वस्थ झाले आणि सेवागिरी महाराज एका वडाच्या झाडाखाली ध्यानात बसले होते. त्यांचे शिष्य पूर्ण पुसेगावातून भिक्षा मागून आणली, कुणालाही भिक्षा मिळालेली नव्हती. आसपासच्या गावात भिक्षा मागितली, परंतु लोकांच्या घरातच धान्य नाही तर ते देणार कुठलं? भिक्षा मिळाली नव्हती. मग आता सगळ्यांनी ठरवलं की ठीक आहे, आज एखादा उपास घडेल. तेवढ्यात ते शिष्य सेवागिरी महाराजांच्या कानात जाऊन सांगतात, महाराज आज काही भिक्षा मिळालेली नाही, आज बहुतेक आपल्या सगळ्यांनाच उपास करायला लागणार आहे. तेव्हा महाराज हसले आणि म्हणाले, दत्त महाराज कधीही कुणाला उपाशी ठेवत नाहीत. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. गावकरी हसायला लागले, अरे यांच्याकडे तर अन्नाचा कण नाही आणि हे महाराज काय सांगतात की दत्त महाराज कुणालाही उपाशी राहत नाहीत, आज नक्की हे उपाशी राहणार. तेवढ्यातच हवेत काहीतरी बदललं.
वारा नव्हता, पण फांद्या हलू लागल्या आणि जमिनीवर पांढरं काहीतरी पडू लागलं. सगळे आश्चर्यचकित झाले. झाडातून आणि पांढरं जमिनीवर काय पडतंय हे त्यांच्या लक्षात येईना. त्यामुळं काही गावकरी आणि काही शिष्य पुढे जाऊन ते पांढरं हातात घेऊ लागले आणि बघतात तो काय, चक्क त्याला पिठाचा वास येत होता आणि हाताने जर त्यांनी चापचून पाहिलं तर ते पीठच होतं. हातात घेतलं, सगळ्या टेस्ट केल्या तर ते पीठच होतं आणि त्यांना कळायचं बंद झालं, झाडातून पीठ कसं पडतंय, हा पांढरा पिठाचा पाऊस कसा पडायला लागलाय. हा योगायोग नव्हता. महाराज शांतपणे म्हणाले, झाड काही देत नाही, पण जे देतं ते आपली श्रद्धा देते आणि त्या श्रद्धेचा, विश्वासाचा तुम्ही सन्मान केला पाहिजे. मग शिष्यांनी त्या पिठांपासून भाकरी बनवल्या. पीठ थोडं होतं, परंतु तिथे जेवढी लोक होती, जेवढे शिष्य होते, महाराज होते आणि काही गावकरी लोक जो हे बघायला आलेले होते, त्या सगळ्यांना जेवायला वाढलं आणि सगळ्यांनी अगदी ढेकर देऊन तृप्ती केली. आता हा फक्त एकच अनुभव नव्हता, तर दुसराही अनुभव याहीपेक्षा पुढचा होता. एकदा पुसेगाव परिसरात एक माणूस अचानक कोसळतो. त्याचा श्वास थांबतो, नाडीसुद्धा चालू नव्हते. लोक म्हणाले, संपलंय आता, काही नाही, आता उशीर झालाय. पण त्याच्या घरच्यांनी सेवागिरी महाराजांचं नाव घेतलं. महाराजांना मनात हाक मारली, महाराज महाराज, काही करून यांना वाचवा. काही वेळातच त्या माणसाचा श्वास परत पुन्हा सुरू झाला. लोक घाबरले, अरे ही काय भूताटकी वगैरे तर नाही ना, असं त्यांना वाटलं. परंतु तो महाराजांचा चमत्कार होता. सगळे स्तब्ध झाले. महाराज म्हणाले, मी काहीच केलं नाही, त्याची वेळ अजून संपलेली नव्हती, म्हणून त्याला परत आयुष्य आले. आयुष्यात दुसराही एक प्रसंग फार मोठा होता महाराजांच्या. एका शेतकऱ्यावर प्रचंड कर्जाचा डोंगर होता. जमीन त्याची जाण्याच्याच मार्गावर होती. तो महाराजांसमोर बसला. त्याला काय बोलावं, कुठून सुरुवात करावी, महाराजांना काय सांगावं हे सुचत नव्हतं. त्यामुळे त्यांनी एकही शब्द काढला नाही. त्याच्या मनात साठलेल्या भावना सगळ्या अश्रू मार्फत घळाघळा वाहत होत्या. तो हमसून हमसून रडत होता. महाराज म्हणाले, घाई करू नकोस, जमीन देण्याची, जमीन विकण्याची तू अजिबात घाई करू नकोस. काही दिवस थांब, दम धर, धीर सोडू नको. काही दिवसातच अडलेलं काम सुटेल. आणि काय आश्चर्य, काही दिवसातच त्याचं अडलेलं काम सुटलं आणि त्याची जमीन वाचली. जमीन वाचली म्हणजे श्रद्धा वाचली, विश्वास वाचला.
आता सेवागिरी महाराज कोण होते हे आता आपण थोडक्यात पाहूया. सेवागिरी महाराज लहानपणापासूनच संसारापेक्षा साधनेला महत्त्व देणारे होते. त्यांचं एकच लक्ष होतं, मौन राहायचं, जास्त बोलायचे नाही, ध्यान करायचं, तप करायचं. पण ते लोकांपासून दूर गेले नाहीत. म्हणजे हिमालयात जाऊन तप करणे वगैरे असं नाही. ज्या त्यांना जेवढा वेळ मिळेल तेव्हातून त्यांनी ते केलं. पुसेगावच्या आधी सुद्धा ते अनेक ठिकाणी फिरले होते. जिथं गरज होती तिथे ते थांबले होते. कारण संत जागा शोधत नाही, गरज शोधतो. एका भक्ताच्या आग्रहावरून सेवागिरी महाराज पुसेगावला आले आणि इथेच थांबले, कारण या मातीतील लोकांना दिशा हवी होती. महाराज फक्त अध्यात्म शिकवत नव्हते, ते शरीराकडेही लक्ष द्यायला सांगायचे. बलोपासना म्हणजेच शरीराची व्यवस्थित निगा राखा, त्यासाठी व्यायाम करा, शिस्त राखा, हेही महाराजांनी जाणीवपूर्वक सांगितले. त्यासाठी त्यांनी कुस्ती स्पर्धा पाहायला मुद्दामून जायचे, का तर त्यांच्यासोबत ते लोकांनाही आवड निर्माण व्हावी. बैलगाड्यांच्या शर्यती पाहायलाही मुद्दाम पाहायला जायचे, कारण त्यांना माहीत होतं आरोग्य चांगलं असेल तरच मन स्थिर राहतं. पुसेगावचा रथोत्सव सेवागिरी महाराजांच्या काळातच आकाराला आला. हा फक्त उत्सव नव्हता, तर तो श्रद्धेचा महासागर होता. 1948 साली सेवागिरी महाराजांनी पुसेगावामध्ये जिवंत समाधी घेतली. कोणताही गोंधळ नाही, फक्त शांतता. देह समाधीत गेली, पण कृपा वाढली. महाराजांनंतर नारायण स्वामींनी परंपरा पुढे नेली. सेवा, शिस्त, संस्कार. आजही पुसेगावचा रथोत्सव आला की लाखो भाविक येतात, कारण लोक म्हणतात, जर हे जीवनचरित्र पूर्ण श्रद्धेनं ऐकलं तर मन हलकं होतं, पापाचं ओझं कमी होतं आणि आरोग्य सुधारतं. ही श्रद्धा आहे.